माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त चांदूर रेल्वे शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. 85 किलो लाडूची तुला तर 63 रक्तदात्यांनी केले रक्तदान. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त चांदूर रेल्वे येथील शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने 3 दिवसीय विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शहरातील मिलिंद नगर येथील महामानवाच्या फोटोचे हारार्पण करून पूजन करण्यात आले. रेल्वे स्टेशन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज, चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्याचे व नगर परिषद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. तर बाळासाहेब ठाकरे चौकात माजी आमदार वीरेंद्र जगताप यांची 85 किलो मोतीचूरच्या लाडूने तुला करण्यात आले. नंतर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने यशवंत मंगल कार्यालयामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी धामणगाव मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते यांनी माजी आमदार यांचे हार, फुले, वस्तू व पुष्पगुच्छ भेट देऊन स्वागत केले. यावेळी सध्या वर्षवास महिन्यात ग्रंथ वाचन करणाऱ्या वाचकांचा शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 63 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तसंकलनाचे कार्य डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजच्या चमूंनी केले. यावेळी पांडुरंगाची वारी करणाऱ्या वारकऱ्यांचा सुद्धा माजी आमदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय जे मुस्लिम बांधव हज यात्रेला जाऊन आले अशा मुस्लिम बांधवांचाही सत्कार करण्यात आला. मंचावर वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमर काळे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष उत्तराताई जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश आरेकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गोविंदराव देशमुख, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमोल होले, शहराध्यक्ष श्रीनिवास सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष हर्षल वाघ, वर्धा येथील प्रसिद्ध खदखद मास्तर नितेश कराडे यांची उपस्थिती होती. कराडे मास्तर यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या दरम्यान माजी आमदार वीरेंद्र जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उबाठा शिवसेना गटाचे प्रकाश मारोटकर, बाळासाहेब भागवत, राणे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे फिरोज लद्दानी, अशोक देशमुख, विनोद काळमेघ, अमोल दुधाट यांच्यासह इतर उपस्थित होते. तसेच धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर व चांदूर रेल्वे या भागातील काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.